JJM गावखडी विरुद्ध मित्रप्रेम वेतोशी. मित्रप्रेम वेतोशी अनुभवी असा संघ आहे. बेस्ट ऑफ प्लेअर आपल्याला त्यांच्या मैदानामधून पाहायला मिळतील. नंदिनी कोचरे सारखे अष्टपैलू खेळाडू, रत्नागिरी जिल्ह्याचं जिने प्रतिनिधित्व केलंय ती खेळाडू यावेळी मित्रप्रेम वेतोशी संघाकडनं खेळताना पाहायला मिळतं. दुसऱ्या बाजूला तेवढ्याच जिगरबाज खेळासाठी ओळखले जाणारे हे धुरंधर खेळाडू JJM संघाचे यावेळी मैदानाच्या आतमध्ये कसं आव्हान इथे उभं केलं. त्याच्या सोबत ऋतिक सुर्वे आहे, जो यावेळी संघ व्यवस्थापक म्हणून भूमिका बजावताना इथे दिसेल. पहिली रेड करण्यासाठी नंदिनी, जर्सी क्रमांक 4. 2-1 2-2 ची फील्ड आहे. JJM संघ इथे सज्ज होतोय आणि यावेळी कॉर्नर कव्हरच्या साखळीमध्ये एका खेळाडूला हँडटचच्या स्वरूपात कार्यरत केलंय. पहिल्याच रेडमध्ये हाताची सफाई इथे दाखवली गेली. लाजवाब हँडवर्क इथे पाहायला मिळालं. रनिंग हँड टच केलं आणि माघारी परतले. पॉइंटेबल ऑन मित्रप्रेम वेतोशी संघाकडून नंदिनी पहिली रेड. तर यावेळी प्रत्युत्तर देण्यासाठी जर्सी क्रमांक 11 JJM गावखडी संघाचे रेडर. रेड बॅलेट करून माघारी परतले. एक रेड जी पाहायला मिळाली. प्रत्युत्तर देताना यावेळी जर्सी क्रमांक 3. सर्वप्रथम रेड व्हॅलिड, त्यानंतर फील्डमध्ये दिली गेलेली नजर, कव्हरमध्ये ठेवलेली नजर. टाइम काउंटरचा इथे वापर केला गेला नाही. रेड व्हॅलिड करून माघारी परतली. सुरक्षितपणे क्रीडांगण परतताना इथे पाहायला मिळाली. दुसऱ्या बाजूने जर्सी क्रमांक 11 यावेळी चढाई करण्यासाठी इथे दाखल होते. फर्स्ट हाफचा खेळ आहे इथे सुरू, त्यामुळे इथे एकमेकांना जज केलं जाईल. कोण कशा पद्धतीने करेल कामगिरी याचा अंदाज इथे घेतला जाईल. आणि यावेळी जर्सी क्रमांक 1 आहे. ही पण बेस्ट खेळाडू, अष्टपैलू खेळाडू आहे, बेस्ट डिफेंडर आहे, एक उत्कृष्ट रेडर म्हणून इथं आजमावलं जातं. राजापूर येथे झालेली जिल्हास्तरीय स्पर्धा आणि अंतिम विजेता ठरलेला हा संघ आणि त्या संघातील हा बेस्ट ऑफ 7 स्क्वॉड यावेळी मैदानाच्या आतमध्ये इथे दाखल झाले. मिडल लाईन क्रॉस करून सुरक्षितपणे आपल्या क्रीडांगणामध्ये परतली.
Third raid.
यावेळी आहे तिसरी चढाई. पॉईंट घेणे इथे आवश्यक असताना जर्सी क्रमांक 18 वरती लगावला गेलेला डाव आहे. इथे सक्सेसफुल ठरेल का उधळला जाईल ते इथे पाहणं गरजेचं आहे. दोन्ही बेस्ट डिफेंडर आणि यावेळी नंदिनी अप्रतिम डिफेन्स पाहायला मिळतोय. लॉबीच्या क्लोजली पाहिलं, कम्प्लीट रॅपिडली आणि फोर्स आजमावला, डॅश केला, लॉबीच्या बाहेर ढकललं, सिंगल पॉईंट. यावेळी जर्सी क्रमांक 1 चढाई करताना थर्ड आहे, टू होल्ड आहे, तिसरी चढाई, पॉइंट साठी प्रयत्न करायचा आहे आणि यावेळी कॉर्नर इनच्या दिशेने हाताचा वापर इथे केला गेलाय. डिफेन्स थोडासा वीक पाहायला मिळतोय JJM संघाचा, कारण इथे संधी होती, बॅक दाखवली गेली होती मध्ये, परंतु बॅक होल्ड करण्याचा प्रयत्न इथे केला नाही.
1 पॉइंट.
आणखीन एक पॉईंट इथे मिळेल मित्रप्रेम वेतोशी संघाला. यावेळी जर्सी क्रमांक 11.
1-1-1-2-2 अशा पद्धतीने field. Left to right, right to left खेळण्याचा आहे ते प्रयत्न, विचार. आणि यावेळी हाताचा वापर करण्याचा इरादा तिने केला होता व्यक्त, परंतु पॉईंटच्या बाबतीत अपयशी. कोणताही पॉईंट न घेता सुरक्षितपणे क्रीडांगणात परतली जर्सी क्रमांक 11 यावेळी नंदिनी खोचरे. चढाई करण्यासाठी ती इथे दाखल झाले. 4ची बचाव फळी इथे सज्ज होते. 1-1-2 अशा पद्धतीने फील्ड. चांगली सुरुवात तिच्या माध्यमातून इथे केली गेली, त्यामुळे टाइमपास करण्याचा इथे आहे तिचा विचार. सुरक्षितपणे माघारी परतले. दरम्यान इथे घेतला जातो तो टाइम ऑफ. प्रशांत या खेळाडूंची करेल चर्चा, बातचीत. दुसऱ्या बाजूला निनाद पाटील आहे, जो यावेळी JJM गावखडी संघाला मार्गदर्शन करतोय. काही ते सूचना दिल्या गेल्यात, कारण ज्या पद्धतीने जर्सी क्रमांक 1 रेड करत होती, बॅक दाखवली गेली होती. JJM संघाचा जो लेफ्ट टर्न होता तिच्याकडून क्रमांक 11 काही सूचना हिला दिल्या गेल्या, तर सूचनांचं पालन या क्रीडांगणावरती करून आपल्या संघासाठी काही पॉईंट इथे मिळवेल का ते पाहूया. तर डिफेन्स इथे तगडा आहे तो मित्रप्रेम वेतोशी संघाचा. 2-1-2-2 ची फील्ड इथे कायम. कॉर्नर इनच्या दिशेने चाललेली खेळी आणि तेवढा सावध घेतला गेलेला पावित्र्य आहे. मिडल लाईन क्रॉस करून सुरक्षितपणे क्रीडांगणात परतले ती जर्सी क्रमांक 11 आणि यावेळी जर्सी क्रमांक 3. 1-1-2 अशा पद्धतीने आहे ही फील्ड. रेड व्हॅलिड करायची, टाइम काउंटरवरती नजर ठेवायची, जास्तीत जास्त वेळ इथे घ्यायचा आणि कोणताही टचिंग पॉईंट मिळवण्याचा इथे प्रयत्न केला जातोय. त्या रेड मध्येच खेळण्याचा आहे इथे विचार की काय. Red 3 confirm, middle line cross करून सुरक्षितपणे आपल्या क्रीडांगणात परतलाय. तर do or die, do or die साठी प्रयत्न जर्सी क्रमांक 11 इथे करेल. 2-1-2-2 ची फील्ड आहे. Right to left, left to right आणि त्याच दरम्यान कॉर्नर इनच्या दिशेने अँकल होल्ड करण्याचा होईल का इथे विचार पाहूया. पॉईंट घेणे इथे आवश्यक असताना यावेळी अटॅक वन्स अगेन नंदिनी आहे. लाजवाब. यावेळी बॅक होल्ड आणि त्यानंतर कम्प्लिटली डॅश करताना पाहायला मिळाली. त्यामुळे रायडर इथे सेट होऊ शकला नाही. पॉईंट इथे मिळालाय मित्रप्रेम वेतोशी संघाला. Back to back third raid, super tackle on. Jersey क्रमांक 1 आहे जी यावेळी चढाई करण्यासाठी. आणि दरम्यान इथे मात्र काय घडले, दोन खेळाडू बाद, 2 पॉईंट इथे मिळत आहेत मित्रप्रेम वेतोशी संघाला. जर्सी क्रमांक 1 कडून आणखी एक दमदार रेड इथे पाहायला मिळते आणि यावेळी JJM संघाची रेडर शेवटची ही खेळाडू आहे जी यावेळी चढाई करण्यासाठी इथे दाखल झाले. संघ अडचणीमध्ये, परंतु रेड व्हॅलिड करून मागे येण्याचा तिने इथे निर्णय घेतलाय. एक सोलो टॅकल इथे पाहायला मिळतो का पाहूया, परंतु समोर आहे ती नंदिनी.
परंतु यावेळी सक्सेसफुल ठरते नंदिनी. 1+2 एकूण 3 पॉईंट इथे मिळतील. सुरुवात अतिशय शानदार पाहायला मिळते मित्रप्रेम वेतोशी संघाकडून. यावेळी JJM संघाची रेडर जर्सी क्रमांक 9 नंदिनी यावेळी लेफ्ट टर्न सांभाळताना राईट टर्न जर्सी क्रमांक 5. चढाई पूर्ण केले, सुरक्षितपणे आपल्या खेळांगणामध्ये परतते नंदिनी. हिला जर इथे टॅकल केलं गेलं तर JJM संघ कमबॅक करण्यासाठी प्रयत्न करू शकतो, परंतु इथं टॅकल करणार कोण हा मोठा प्रश्न आहे आणि त्यासाठी कव्हर कशा पद्धतीने यानंतर ऍक्टिव्ह होईल तेही इथे पाहणं गरजेचं असेल. परंतु नंदिनी यावेळी रेड व्हॅलिड करून जास्तीत जास्त वेळ इथे स्पेंड करण्याचा तिचा इथे विचार असणार आहे.
दाखव सर.
चढाई पूर्ण केले, सुरक्षितपणे क्रीडांगणात परत एंट्री रेड इथे पाहायला मिळाली. थर्ड रेड डोहेडायसाठी जर्सी क्रमांक 9 हिच्यावरती विश्वास दाखवला गेलाय. बेस्ट ऑफ 7 मैदानाच्या आतमध्ये मित्रप्रेम वेतोशी संघाचे असताना यावेळी उजव्या कोपऱ्यामध्ये खेळण्याचा करते इथे प्रयत्न. रायडर बाद आहे कारण बोनस इथे झाला नाही. ऑन the line footwork इथे पाहायला मिळालं, अप अँड डाऊन परफेक्टली नाही, त्यामुळे कम्प्लिटली मैदानाच्या बाहेर जाईल असं फील्डर तिथे रेडर. जे फुटवर्क अपेक्षित होतं ते इथे पाहायला मिळालं नाही. थर्ड रेड होती, पॉईंट घेणं आवश्यक होतं. आत्मविश्वास तिने दाखवला होता जरूर, परंतु फुटवर्क जे बोनससाठी आवश्यक असतं ते इथे घडलं नव्हतं. जर्सी क्रमांक 1 चढाई करताना
आजच आणलास?
जयसंग क्रीडा मंडळ भगवा चषक आजची फायनलची रजनी सुपर सन मंडे इथे सेलिब्रेट करायचे. कालची रजनी ही फंडे संडे रजनी आपल्याला पाहायला मिळाली, परंतु आजचा हा सुपर मंडे कोणत्या संघाच्या बाजूने जाईल, कोणत्या संघासाठी ते ठरेल, हा सुपर मंडे याच्या रजनीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. या विचारे जर्सी क्रमांक 1 तिसऱ्या चढाईसाठी हिच्यावरती पुन्हा एकदा विश्वास दाखवला जातोय. त्यावेळेस स्पेशलिस्ट म्हणून हिला आजमावलं जात आहे. गेम प्लॅन तयार आहे. ज्या ज्या मित्र वेतोशी संघावरती थर्ड रेड येईल ते आता मी जर्सी क्रमांक 1 ला इथे आजमावायचं. बोनस पॉईंट इथे पिकअप केलाय, माघारी परत एक पॉईंट इथे मिळालाय. जर्सी क्रमांक 11 यावेळी डबल माइंडेड जर्सी क्रमांक 9 इथे पाहायला मिळाला. पुढे आला होता जरूर, परंतु माघारी परतू शकली नाही, त्यामुळे पॉईंट इथे मिळतोय.
जर्सी क्रमांक 1, जर्सी क्रमांक 4 बेस्ट प्लेअर मित्रप्रेम वेतोशी संघाचे आणि त्यांच्या माध्यमातून चाललेला एक शांततापूर्ण असा खेळ आणि एक सामन्यामध्ये पकड मजबूत करण्याचा प्रयत्न इथे केला गेलाय. परंतु JJM यानंतर कशा पद्धतीने इथे खेळेल, चांगलं प्रत्युत्तर देईल का, तेही इथे पाहणं गरजेचं आहे. गरमागरम वातावरणामध्ये शांतमय चाललेला हा सामना आणि दरम्यान मध्यंतरासाठी थांबवला जातो इथे खेळ. क्रमांक 2 सेकंदामध्ये पहिली रेड.
ए सूर्या.
त्याचबरोबर जयश्याम क्रीडा मंडळाच्या वतीने या तिसऱ्या पर्वामध्ये, या भगवा चषकाच्या या तिसऱ्या पर्वामध्ये आणखी एक विशेष पारितोषिक इथे जाहीर केले गेले. जयश्याम क्रीडा मंडळाच्या वतीने शर्विल साहिल ठीक यांच्याकडून पुरस्कृत केले गेलेले बक्षीस आहे, पारितोषिक आहे. सर्वोत्कृष्ट संघ प्रशिक्षक, सर्वोत्कृष्ट संघ प्रशिक्षक कोणता संघाचा प्रशिक्षक ठरेल, जो ठरेल त्याला शर्विल साहिल ठीक यांच्याकडून विशेष पारितोषिक इथे जाहीर केले गेले. जर्सी क्रमांक 9 या चढाई करताना 2-1 2-2 ची फील्ड आणि दरम्यान जर्सी क्रमांक 2 यांनी लेझी पाहायला मिळाली, त्यामुळे ऍडव्हान्टेज मिळतोय. कव्हरच्या चैनला डॅश केलं गेलं लॉबीच्या बाहेर. यावेळी जर्सी क्रमांक 1 आहे. सामन्यावरती पकड मजबूत केली गेले, परंतु यावेळी JJM संघाकडून यानंतर कशा पद्धतीने खेळ होतो ते पाहणं गरजेचं आहे. चढाई पूर्ण करून माघारी परत आहे आणि यावेळी जर्सी क्रमांक 19 उशिराने इथे दाखल झाले आणि ती यावेळी चढाई करण्यासाठी हिने दावा केलाय कव्हरच्या साखळीमध्ये. दावा प्रतिदावा इथे जरूर पाहायला मिळेल. काही येतोय निर्णय तो पाहूया पंचांच्या माध्यमातून. येस, खेळाडू गारगोल कव्हरच्या साखळीमध्ये खेळणारी मैदानाच्या बाहेर सिंगल पॉईंट इथे मिळालाय JJM संघाला. दरम्यान जर्सी क्रमांक 1 चढाई करताना इथे आपण पाहतोय. Raid valid, middle line, timepass, त्यानंतर माघारी थर्ड मध्येच पॉईंट घेण्याचा करायचा इथे प्रयत्न आणि आपल्याकडे जे लीड आहे ते पुढे घेऊन जायचं आहे इथे विचार. कुठे टचिंग पॉईंट घेण्याचा प्रयत्न इथे जर्सी क्रमांक 1 कडून पाहायला मिळत नाहीये, परंतु JJM ला इथे मात्र शांत राहून चालणार नाही. कमीत कमी वेळेमध्ये कसे पॉईंट मिळतील या दृष्टिकोनातून इथे प्रयत्न करायचे. बोनस पॉईंट असेल किंवा टचिंग पॉईंट असेल, परंतु पॉईंट इथे घेणं गरजेचं आहे. आपला संघ बॅकफूटवरती आहे, फ्रंटफूटवरती आणायचा असेल तर इथे पॉइंटची आवश्यकता आहे, पॉइंटची आवश्यकता आहे.
दिसत नाही चालू करा. दिसतात. नाही दिसत.
पुन्हा एकदा कॉर्नर येईल. जर्सी क्रमांक 7 हँडची क्षेत्र आणखीन एक पॉइंट. थर्ड सहाची बचाव फळी, बोनस पॉइंट डाऊन नसताना जर्सी क्रमांक 1 इथे चढाई करण्यासाठी दाखल होतोय. क्लीन इथे बोनस अटेम्प्ट झाला तर सक्सेस ठरेल, अन्यथा क्रीडांगणाच्या बाहेर जाण्याची नामुष्की होऊ शकते. रवी रनिंग बोनस अटेम्प्ट करण्यासाठी केला गेलेला प्रयत्न इथे आपल्याला पाहायला मिळतो. जर्सी क्रमांक 1 आहे. आत्मविश्वास तिच्या चेहऱ्यावरती, परंतु पंचांच्या माध्यमातून काय येतोय निर्णय तो तेवढाच महत्वाचा इथे ठरेल. थर्ड आहे, त्यामुळे आत्मविश्वास असेल तरच माघारी परतेल. येस, इथे माघारी परत, त्यामुळे एक सिंगल पॉईंट इथे मिळालाय. दरम्यान घेतला जातोय टाइम ऑफ. प्रशांत परमेश्वर गावखडी आणि सामजुगाई पानवल. जर्सी क्रमांक 19 आणि यावेळी नंदिनीला हँड केले. ती रेडर यावेळी क्रीडांगणाच्या बाहेर जाईल. नंदिनी इथे यावेळी लेझी पाहायला मिळाली, कारण ती तयारीमध्ये इथे दिसली नाही. त्यामुळे संधी मिळाली जर्सी क्रमांक 19 ला आणि तिने आपल्या हाताची जादू दाखवली आणि त्याच्या सोबत तिने टच केलं आणि माघारी परतले. यावेळी जर्सी क्रमांक 1 बोनस अटेम्प्ट करण्यासाठी करताना इथे प्रयत्न. सलग अशा चढाया दोन वेळा ती सक्सेसफुल ठरले. यावेळी कॉर्नर अटॅक आहे, मिडल लाईन पर्यंत पोहोचू शकत नाही. परफेक्ट कॉर्नर अटॅक जर्सी क्रमांक 2, जर्सी क्रमांक 19 मैदानाच्या बाहेर. सलग दोन वेळा तिनं आपल्या संघासाठी पॉईंट मिळवले होते जरूर, परंतु यावेळी असफल ठरली, कारण जर्सी क्रमांक 2 ने केलेला अटॅक परफेक्ट अँकल होल्ड, त्यामुळे कम्प्लिटली जखडली गेली. पॉईंट मिळाला मित्र वेतोशी संघाला. जर्सी क्रमांक 1 आहे जी यावेळी चढाई करताना इथे आपण पाहणार आहोत. यावेळी टाइम ऑफचा कॉल निनाद पाटील. यावेळी जर्सी क्रमांक 9. आणि यावेळी डबल थाय होल्ड आहे. शेवटपर्यंत होल्ड करून ठेवलं, त्यामुळे रायडर इथे गाडत झाले.
संपायला शेवटची 5 मिनिटं.
17-6.
17,
17-6 पॉईंट टेबल, 11 गुणांची बढत. आणि या थर्डसाठी जर्सी, ओ हो हो, इथे संधी होती. 3 point super red.
यावेळी जर्सी क्रमांक 18. हाताचा वापर करण्याचा प्रयत्न. जर्सी क्रमांक 2 आहे, जिने परफेक्ट अँकल होल्ड पेश केलंय. डबल अँकल होल्ड तिने इथे दाखवून दिलंय. दोनचा डिफेन्स असताना यावेळी जर्सी क्रमांक 1 तगडा आव्हान आहे, सुपर टॅकल ऑन आहे, परंतु यावेळी कोणती रिस्क इथे घेतली जात नाहीये. रेड बॅनर करून मिडल लाईन वरती येऊन उभी राहते. धोका स्वीकारण्याची इथे आवश्यकता नाहीये हे जाणून आहे ही खेळाडू, त्यामुळे ती इथे धोका स्वीकारताना आपल्याला पाहायला मिळत नाही. शेवटची 4 मिनिटे बाकी, लास्ट 4 मिनिट्स. Empty raid. Jersey क्रमांक 20. लागले हल्ला केला इथे, गेलाय जरूर. जर्सी क्रमांकाच्या नंदिनी आहे इथे आणि इथे ऑल आउट होतोय JJM गावखडी. 1+2 एकूण 3 पॉईंट. दरम्यान या मित्र वेतोशी संघाकडूनही नवीन चेहऱ्यांना इथे संधी दिली जाईल. आणखी एक नवीन खेळाडू मैदानाच्या आतमध्ये आणला जातो. जर्सी क्रमांक 8. यावेळी 9 आणि 7.
8 आणि 9, 9 आणि 7 बाहेर.
यावेळी जर्सी क्रमांक 20. आणि यावेळी बॅक दाखवले गेले, त्यामुळे संधी मिळाली जर्सी क्रमांक 8ला. त्याच्या माध्यमातून केला गेलेला डॅश, त्यामुळे सक्सेसफुल ठरला टॅकल. 1 पॉईंट इथे मिळतोय. थोडासा अनुभव कमी आहे तो JJM गावखडी संघाकडे, कारण जी ऊर्जा आम्हाला अपेक्षित होती ती इथे पाहायला मिळाली नाही. प्रॅक्टिस कमी, त्यामुळे पॉईंटची मिळाली नाही इथे हमी. आणि आपल्या या सर्व खेळाडूंना क्रीडांगणावरती आणल्यानंतर आपल्याला जज केलं जाईल की कोणत्या खेळाडूचं कशा पद्धतीने फुटवर्क आहे, कशा पद्धतीने खेळाडू इथे घडू शकतो, बनवू शकतो, याचा अंदाज यावेळी निनादने इथे जरूर घेतला असेल. आणि यानंतर होणाऱ्या स्पर्धेसाठी बेस्ट ऑफ 7 तो यावेळी JJM संघाकडून इथे दाखल करेल अशी अपेक्षा. यावेळी जर्सी क्रमांक 11 चढाई करण्यासाठी ते दाखल झाले.
आणि एक बोनस पॉईंट.
1 पॉईंट गावखडी.
एक सिंगल पॉईंट गावखडी संघाला. नवीन जर्सी क्रमांक 11. काही नवीन चेहरे आपल्याला JJM संघासोबत जोडले गेलेले पाहायला मिळतात. नवीन आणि जुने असे चेहरे आपल्याला पाहायला मिळतात जरूर. त्यामुळे जे कॉर्डिनेशन अपेक्षित आहे ते इथे पाहायला मिळालं नाहीये. आणि या स्पर्धेचा अनुभव घेण्यासाठी या सर्व खेळाडूंना इथे आजमावलं गेलंय निनाद पाटीलच्या माध्यमातून, कारण त्यांच्या मनातली असलेली भीती थोडीशी दवडवायची, कारण ज्या पद्धतीने खेळ आपल्याला अपेक्षित आहे तो इथे जरूर झाला नाहीये. कारण ज्या खेळासाठी JJM एक काळ ओळखला जात होता गावखडी संघ, तो खेळ इथे आम्हाला पाहायला मिळाला नाही. त्यामुळे थोडीशी निराश आम्हीही इथे आहोत. जर्सी क्रमांक 9 आहे, जिने एक पर्व एक काळ गाजवलाय, परंतु तीही यावेळी ज्या ऊर्जेने खेळणे अपेक्षित होते ती ऊर्जा आम्हाला तिच्या माध्यमातून इथे पाहायला मिळाली नाहीये. जे स्पिरिट तिच्यामध्ये आहे ते स्पिरिट ते दर्शवलं गेलं नाही, दाखवलं गेलं नाही. त्यामुळे तिच्याही खेळाची उणीव इथे जरूर या संघामध्ये जाणवले. दुसऱ्या बाजूने मित्रप्रेम वेतोशी संघ सलग अशा स्पर्धा खेळतोय, त्यामुळे लाजवाब खेळ त्याच्याही माध्यमातून देवरुख येथे झालेल्या स्पर्धेचा उपविजेता ठरलेला संघ. त्यामुळे ते सर्व खेळाडू टच मध्ये आहेत, प्रॅक्टिस मध्ये आहेत आणि त्याच्या माध्यमातून सलग अशा स्पर्धा खेळल्या गेल्या आहेत. त्यामुळे तगडा अनुभव आहे. हे आणखीन एक पॉईंट येते मिळेल. तिला टॅकल करण्याचा होईल का प्रयत्न, परंतु यावेळी इथे धोका स्वीकारत आहे. रेड बॅलेट करून मिडल वरती उभी राहते.
दिला ना.
300 बचाव फळी सुपर टॅकल ऑन. जर्सी क्रमांक 11 चढाई करण्यासाठी एका बाजूला नंदिनी आहे, बेस्ट डिफेंडर. कॉर्नर इन ला आपल्याला जर्सी क्रमांक 1 अष्टपैलू खेळाडू आणि दोन्ही खेळाडू जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करताना आपल्याला पाहायला मिळाले, किशोरी गटातून असू द्या. सामना इथे समाप्त आणि विजयी ठरतो मित्रप्रेम वेतोशी JJM. आपण या स्पर्धेमध्ये सहभागी झाला त्याबद्दल मनपूर्वक आभार आणि आम्ही आशा बाळगतो की यानंतर होणाऱ्या स्पर्धेला आपण दमदार कामगिरी कराल.
चांगले आहे बाकी. जा, मी इथेच कोचिंग सांभाळतो, जा.